This is that lane. Okay, तुम्हाला ते एक नाव विकता येते फक्त, नाही का? खोटं नाव तुम्हाला विकताय. ही पूर्ण ती केव आहे आणि त्या केव मध्ये हे मंदिर आहे. या ठिकाणी बघा स्काय वॉक आहे आणि हा तो नजारा.
Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the
बघू शकता माझ्या मागे मंदिर.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a
हा सगळा समुद्र आहे यार. मित्रांनो, सध्याला इपो सिटीमध्ये आहे मी आता, कारण की आज सकाळी ऍक्च्युली माझ्यासोबत ज्या त्या कालच्या ज्या मॅडम होत्या ना, त्या काल टूरमध्ये त्या मॅडम सुद्धा आल्या आहेत. त्यांना माझ्या मी ज्या ठिकाणी जाणार आहे पेनांगला, तर त्यांना पेनांगलाच जायचंय, तर अं, त्या माझ्यासोबत आलेल्या आहे. त्यामुळे त्यामुळे इपो पण अं, आम्ही बघतोय आणि इपो नंतर मग आम्ही जाणार आहे अं, पेनांगला, जिथे अं, त्यांचं घर आहे, तर ते तिथे जातील. तर अं, इपो बऱ्यापैकी मोठं शहर आहे. इथलं एक प्रॉव्हिन्स आहे, त्या प्रॉव्हिन्सची राजधानी ऍक्च्युली. तर भाई, अपसाईड डाऊन मधनं आलोय सध्याला बाहेर आणि अं, इपो सिटी मधनं फिरतोय सध्याला तरी. याच्या आधी ऍक्च्युली इथं ना तमिळ लोक बरेच आहे, त्यामुळे तमिळ रेस्टॉरंट तुम्हाला खूप दिसतील आणि प्रत्येक म्हणजे मलेशियाच्या प्रत्येक सिटीमध्ये तुम्हाला लिटल इंडिया दिसेल, चायना टाउन दिसेल, कारण की इथं चायनीज आणि इंडियन पॉप्युलेशन खूप आहे. इंडियनमध्ये मेजर मेजरली तुम्हाला तमिळ लोक दिसतील इथं. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला म्हणजे चायनीज मध्ये बोर्ड दिसतील डायरेक्ट. कधी कधी ना म्हणजे नुसता चायनीजचा बोर्ड असतो. त्यांचा कॉन्फिडन्सच एकदम वेगळ्या लेवलचा आहे, नाही का? This is that lane. Okay, आता आम्ही सध्याला आलो इथली जी लोकल शॉपिंग लेन आहे ना, एकदम जुनी. हे बघा, ही ती शॉपिंग लेन आहे.
More like market.
या.
You asking for market, right?
Yes yes yes. भाई, यांच्याकडे ना यार सगळ्या म्हणजे फर्स्ट कॉपी माल ठेवला यांनी, माहिती का? गुच्चीचे बॅग्स आहेत, हा, गुच्चीचे यांनी हे सुद्धा ठेवलेत नाही का, सनग्लासेस वगैरे. आणि इकडे बघा सगळ्या पर्स वगैरे आहेत, पण रेट खूप जास्त ठेवलेत नाही का? म्हणजे <laughs> तुम्हाला ते एक नाव विकता येते फक्त, नाही का? खोटं नाव तुम्हाला विकताय, बाकी काही नाही. आता नॉर्मल एक सनग्लास निवडला होता, त्याचे फोर्टी फाय आर एम म्हणजे जवळपास झाले अडीच हजार, जे की खूप होऊन जातं यार. अडीच हजार एका नॉर्मल सनग्लासचे कोण देणार आहे, ते पण फर्स्ट कॉपी. तर अशातला सगळा भाग येतो.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole
मित्रांनो, इपोच्या दुसऱ्या स्पॉटला आम्ही आता आलोय सध्याला. तर इथं एक पेराक टेम्पल आहे, केव टेम्पल ऍक्च्युली हे. तर हे माझ्या मागे तुम्ही बघू शकता. बघा, वर पूर्ण एकदम असा माउंटन आहे आणि त्याच्यामध्ये हे टेम्पल त्यांनी उघडलेलं आहे, नाही का? तर जस्ट पार्किंग केली आणि आता आम्ही चाललोय टेम्पलकडे. केव कसली मस्त आहे यार, वाव. हे बघा, बुद्धाचा स्टॅच्यू दिसला का मागे? यार, एक नंबर आहे यार, खूपच शांत आहे जागा आणि खूप थंड आहे, माहिती का?
Graffiti on the walls paint the struggle and climb.
wow.
The clock keeps spinning, but I'm owning
पूर्ण लेणी आहे आतमध्ये, माहिती का? आणि त्या लेणीमध्ये बुद्धाचा स्टॅच्यू आहे.
Snares punch louder than the city's own shine.
यार, ऍक्च्युली हे ना म्हणजे चायनीज लोक जे आहेत ना, ते त्यांच्याकडनं डेव्हलप झालेले असतात. तर तुम्हाला चायनीज पाट्या बऱ्याच ठिकाणी दिसतील बुद्धिस्ट टेम्पल्समध्ये. हे बघा माझ्या मागे, ही पूर्ण ती केव आहे आणि त्या केवमध्ये हे मंदिर आहे. तर अं, तुम्ही कधी आले इपोला तर हे पेराक केव टेम्पल बघायला विसरू नका. खूपच छान आहे आणि खूपच थंड आहे आतमध्ये. इवन काही काही ठिकाणी असे ते पाण्याचे ओहोळ वाहत नाही का, अं, झऱ्यासारखे, ते सुद्धा वाहत आहेत. छान आहे. टेम्पल मधनच फिरतोय सध्याला आतमध्ये. यार, खूपच थंड वातावरण आहे.
Temple uh, then they came, I thought Indian temple. I thought looking for.
No, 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 this is not Indian temple.
Soulful samples lift the darkness to light.
भाई, इथल्या म्हणजे ज्या बुद्धिस्ट टेम्पलमध्ये ना तुम्हाला जर दर्शन करायचं ना, तर दर्शन हे असं आहे. बघा, इथं बघ, खाली ठेवलंय त्यांनी. हा हा एक चौरंग ठेवतात ते, त्याच्यावर तुम्हाला असं ब- असं दोन्ही गुडघे टेकवायचे आणि मग पुढे देवाचं दर्शन घ्यायचं. <laughs> असं आहे, थोडंसं वेगळं आहे. आपल्याकडे आपण कसं अं, म्हणजे पूर्णपणे खाली बसतो आणि मग डोकं टेकवतो, राईट? तर इथं डोकं टेकवायची गरज नाही. फक्त गुडघे त्या चौरंगावर एक गादी ठेवली, त्या गादीवर ठेवायचे आणि डन. भाई, आतमध्ये बघू शकता कशा लेण्या आहे. <laughs> अरे बाई, हे बघा, हे आणखी एक आता दुसऱ्या मूर्त्या यांनी ठेवल्या तिथे. हे या साईडला बघा, पूर्ण लेण्या. हे बघा, इथं बुद्धाचा स्टॅच्यू. काय काय करून ठेवलं यांनी माहिती का? एक नंबर. हे बघा, आतमध्ये ना खाण्यापिण्याची पण व्यवस्था आहे. टेबल टाकून ठेवले त्यांनी, नाही का? हे बघा, इकडं आतमध्ये या लेण्या अशा आतमध्ये जातच राहिल्या, नाही का? आणि हे लाफिंग बुद्धा ना तुम्हाला इथल्या प्रत्येक बुद्धिस्ट टेम्पलमध्ये दिसेल.
इपो मधल्या नेक्स्ट स्पॉटला आम्ही आता आलेलो आहे. तर याचं नाव आहे गुनुंग लांग. तर गुनुंग लांग म्हणजे नथिंग बट एक लेक आहे आणि त्या लेकच्या भोवती म्हणजे थोडंसं आतमध्ये बोटिंग वगैरे चालते आणि भोवती थोडंसं शॉपिंग टाईप त्यांनी कॉम्प्लेक्स बनवलेलं आहे. तर अं, इथं ॲक्च्युली झू पण आहे या एरियात. तर ज्याला झूला जायचं तो झूला पण जाऊ शकतो, पण जर ज्याला नुसता लेक बघायचा तर लेक बघतो, है ना. हे बघा, यांनी इथं अशी शॉपिंग स्ट्रीट बनवून घेतली आहे. इथं छोट्या छोट्या कॅफेज वगैरे उघडले आहेत. आतमध्ये बोटिंग होते बघा. आणि हा तो तलाव आहे बघा माझ्या मागे, खूप फेमस आहे आणि नजारा तर एकदम छान आहे यार, म्हणजे जसं मूवी सारखा नजारा आहे नाही का, एकच नंबर. बोटिंग सध्याला तरी चालू झाली नाही वाटतं, माहित नाही का, कारण की तिकीट काउंटर तर बंद दिसलं. एकदा विचारपूस करून घ्यावी लागेल नाही का. फायनली बोटचं तिकीट भेटलेलं आहे मित्रांनो. तर ऍक्च्युली आहे हे तीन आर एम तिकीट, म्हणजे जर फॉरेनर असेल तर त्याला साठ रुपये तिकीट आहे आणि जर इथला लोकल माणूस असेल किंवा सिनियर सिटीजन असेल तर त्याला दीड आर एम म्हणजे तीस रुपये. तर ठीकठाक आहे बघायला गेलं तर. आणि बघू शकता तुम्ही लेक माझ्या मागे. ऍक्च्युली इथं काय नाही, ते एक आर्टिफिशियल वॉटरफॉल आहे. तर त्या वॉटरफॉलवर म्हणजे हे तुम्हाला घेऊन जातात आणि तो तुम्हाला दुरून दाखवतात, अशातला सीन आहे फक्त. पण वाईब एकदम मस्त आहे, सध्या तरी मजा येते. आता तिथे पोहोचल्यावर बघू आपण काय काय दाखवतं काय काय नाही. साठ रुपयात काहीतरी दाखवणार आहे. साठ रुपयात बोटिंग प्लस साईट सीइंग थोडं बऱ्यापैकी स्वस्त आहे बाकीच्या प्लेसेसच्या मानाने, खूप स्वस्त निघालंय.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story inside.
शेवटी याने उतरवलं कोणी का आम्हाला या किनाऱ्यावर. आता आता इथून आर्टिफिशियल वॉटरफॉल आहे तो बघायला जायचंय. अरे मस्त आहे यार जागा नाही का,
Through the alleys at night.
Now you want to snap like European style, like that lah.
Soulful samples lift the darkness to light.
European style that is.
Like a heartbeat fight. These gritty vibes keep my story.
<laughs> माझ्यासोबत ज्या मॅडम आहे त्या बऱ्याच खुश आहे नाही का.
Because you know lah, Malaysia, Malaysia, Malaysia run by European, right?
<laughs> या बाकीच्यांना तीन आर एम तिकीट पडलं आणि या सिनियर सिटीजन येतात ना त्यांना दीड आर एम तिकीट पडलं तीस रुपये. तर तीस रुपयात भयानक खुश आहे नाही का.
Go inside you see now.
Yeah, you want to see, you can go. हा म्हणजे ऍक्च्युली काय ते अं, तो लेक पार करून देतात तुम्हाला जेटीनी. Yeah, you can go and see. Yeah, तर तो लेक तुम्हाला जेटीने पार करून देतात आणि अं, मग तुम्हाला या किनाऱ्यावर आणून सोडतात. तर इथं त्यांनी असा पार्क डेव्हलप केला आहे, खूपच छान आहे पार्क आणि एकदम वेल मेंटेन आहे. बघा हे मागे मागच्या मागे मा- माझ्या मागचे झाड बघताय का, किती छान फुलं लागलेली आहे त्याला. असे वेगवेगळ्या पद्धतीचे झाड आहे आणि खूप छान पार्क आहे. आणि या या इथं ना म्हणजे मंकीज खूप आहे. हे बघा माकडं किती आहेत. म्हणजे त्यांनी आम्हाला म्हणजे एंटरच करायच्या आधीच त्यांनी सांगितलं होतं की प्लीज खायचे पदार्थ बाहेर काढू नका आणि अग्रेसिव्ह पण आहेत म्हणे माकडं, त्यामुळे बिलकुल तसं काही करू नका म्हणे. ते बघा त्याला ते त्या टुरिस्टला तिकडे परेशान करताय. हा, ते त्यांनी खायला दिलं त्यांना. आता सगळे माकड तिथं जमा झालेले. आता काय माहित, आता ते अनकंट्रोलेबल झालं तर कोण, आता ते तर म्हणतील की बाबा आम्ही तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. आता इथं हा जो स्पॉट आहे ना, हा एक बघायसारखा स्पॉट आहे, मी मा- मागे दाखवतो तुम्हाला. तर हे त्यांनी टॉवर टाईप क्रिएट केलेलं आहे आणि जो आर्टिफिशियल वॉटरफॉल आहे ना तो एक बघायचा आहे. पण आर्टिफिशियल वॉटरफॉल दोन वाजता उघडतो.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight.
गुनुंग लांग. Okay मित्रांनो, गुनुंग लांग बघून झालेलं आहे. ठीक आहे, वर्थ it आहे. तीन आर एम मध्ये साठ रुपयामध्ये बोट जाऊन येऊन एक नंबर आहे काम. आणि व्ह्यू पण छान आहेत. आतमधलं गार्डन पण जे पार्क आहे तो पण एकदम छान आहे. तर आता इथून पुढे आम्हाला ऍक्च्युली एका केव टेम्पलला जायचं होतं आणखी, पण ते काही मे बी मेंटेनन्सच्या कारणामुळे ते बंद आहे वाटतं, ते बंद ठेवण्यात आलेलं आहे. तर गुगलवर तरी तसंच दाखवत आहे. तर आम्ही एका ठिकाणी परत एकदा कन्फर्म करणार आणि मग त्यानंतर जर ते बंद असेल तर मग बाकी एक दोन म्हणजे तमिळ टेम्पल आहेत पण अं, जे की म्हणजे ठीक आहे, मला असं वाटतं की अं, ते एवढे अं, इथले म्हणजे मस्ट do attraction नाही आहे. त्यामुळे त्याच्यानंतर मी काय करेल, अं, पेनांग साईडला निघून जाईल. तर आता इथून पेनांग पडेल अं, तीन तास, तर बघू है ना.
Endless trail. Each corner whispers a hero fell. Smooth flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveiled. Boom bap echoes through the alleys at night.
मित्रांनो, ज्या मॅडम माझ्या सोबत होत्या, शेवटी आम्ही पिनांगला पोहोचलेलो आहे आता. आणि अं, <laughs> तर त्या- त्यांचं घर इथंच आहे, तर त्या इथं उतरणार आहेत. त्यांची बाईक तिकडे पलीकडे त्यांनी पार्क केली आहे. तर thank you so much <laughs> for accompanying and see you again, bye.
Yes, bye.
शेवटी पिनांगला पोहोचलेलो आहे आणि ही माझ्या मागे बघाल ना तुम्ही, तर ही कार मी रेंटवर घेतली ऍक्च्युली. तर ही आहे प्रोटॉन कंपनीची सागा. तर ऍक्च्युली प्रोटॉन आणि पेरोडुआ इथल्या लोकल कंपन्या आहेत. तर अं, यांची कार जर तुम्ही जर रेंटवर घेतली किंवा अं, काय म्हणतात लीजवर घेतली तर ती बऱ्यापैकी स्वस्त पडते, कारण की या लोकल कंपन्या आहेत. जसं आपल्याकडे टाटा आणि महिंद्रा आहेत ना, त्याप्रमाणे. भाई त्यांची ती बाईक घेत आहे, ते बघा तिकडे बाईक त्यांचं चालू आहे पार्किंग मधनं काढणं.
Yes. Be careful, huh?
या या Oh my God. So good.
How is it?
So good.
मित्रांनो, पेनांग हिलला आलोय सध्याला. तर आता तिकीट काउंटरला आहे. Madam, one ticket.
Uh, which country are you from?
India.
You for holiday, right?
Yes ma'am.
Uh,
Thirty. भाई, पेनांग हिलला जायचं असेल तर रोपवेने जावं लागतं ऍक्च्युली. तर त्याचं तिकीट मी घेतलंय सध्याला. तीस रिंगेटचं तिकीट पडलं मला, म्हणजे समजून घ्या तीन दोन सहा, सहाशे रुपये, ज्यात रोपवे आहे ऍक्च्युली. तर बघू कसं वर्थ it राहतं का नाही. भाई, इथं यांनी ना पूर्ण एकदम माहोल करून टाकला यार. प्रत्येक ठिकाणी म्हणजे लाईन अशी प्रॉपर ठेवली आहे आणि पूर्ण जेवढा लाईनचा एरिया आहे ना, सगळा एअर कंडिशन आहे. म्हणजे तुम्ही दोन तास जरी राहिले ना, तुम्हाला काही वेगळं वाटणार नाही, नाही का? खूप मस्त आहे. म्हणजे ऍक्च्युली हे चार्ज करतात पण सर्व्हिस तशी देतात, नाही का? तुम्हाला एकदम खुश होऊन जाल तुम्ही. <laughs> मित्रांनो यार, जाणवत सुद्धा नाही, नाही का, रोपवे मध्ये आहे म्हणून. बिलकुल काही फील नाही, काही नाही असं, म्हणजे जास्त हलणं डुलणं नाही, काही नाही. असं वाटतंय मेट्रोत बसलोय. भाई, जस्ट रोपवे मधनं बाहेर आलोय. तर अं, माझ्या मागचा तुम्ही नजारा बघू शकता, नाही का? पूर्ण समुद्र दिसतोय आणि तो ब्रिज पण दिसतोय जो मेनलँड मलेशियाला पेनांग सोबत कनेक्ट करतो. तर तो ब्रिज आहे, त्या ब्रिजवरनच मी येताना आलो ऍक्च्युली. तर एक नंबर नजारा आहे भाई वरनं, नाही का? ही हिल फार फेमस आहे ऍक्च्युली मलेशियामध्ये. ते बघा भाई, इथं मागं लाईन लाईन लागलेली आहे. Penang hill station. यार, इथं ना सिक्युरिटी आणि रूल एक नंबर फॉलो करता यार हे लोक. आता इथं आलोय बघा, इथं परत आपलं तिकीट स्कॅन होईल. आता इथे हे नेमकं काय, आता इथं वेगळं तिकीट असेल तर काही सांगता येत नाही यार. या ठिकाणी बघा, स्काय वॉक आहे. तर आता जातो स्काय वॉक कडे, तुम्हाला दाखवतो स्काय वॉक वरनं काय नजारा भेटतोय काय नाही. सेम आहे ऍक्च्युली, जे आपण त्या एंट्रीवर बघितलं ना, सेम तोच नजारा इकडनं पण. हे बघा, थोडी माहिती दिली त्यांनी या पिनांग हिल स्टेशन बद्दल. आणि हा तो नजारा <laughs> एक नंबर, गजब रे भाई, एक नंबर नजारा आहे यार. वर आल्यानंतर पण मला असं वाटलं काही वेगळा व्ह्यू मिळेल का काय, तर सेम व्ह्यू यार, सेम अँगल आहे. <laughs> फार फार तर थोडा अँगल चेंज होतोय, नाही का, इकडे तिकडे. म्हणजे काचा लावून ठेवला इकडे, त्या काचांमधनं सेमच गोष्ट दिसणार तुम्हाला.
पण मेंटेन छान केलं यांनी नाही का. कॅफेज वगैरे ठेवले आहेत, तुम्हाला काय पाहिजे ते ऑर्डर करा, ते बसा निवांत टेबल ठेवलेत, टेबलवर बसून किंवा खात खात पीत पीत आनंद लुटा एकदम नाही का व्ह्यूचा.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness.
भाई पूर्ण माहोल बनवला यांनी नाही का. वर जो कॅफे आहे ना त्याच्यामध्ये एकदम माहोल बनवलाय. भाऊ नाही का नुसते गाणे गाऊ लागला एका मागे एक. पूर्ण बघा सीन कसा आहे. हे बघा, माझ्या मागे तुम्हाला पूर्ण पेनांग सिटी दिसेल. तर म्हटलं काहीतरी ऑर्डर करावं नाही का, एवढा दुपारचा प्रवास वगैरे केलाय. तर इथं बघतोय झाला मिल्कशेक यांनी म्हणजे चारशे साठ रुपयाला, चारशे रुपयाला असे ठेवले यार. <laughs> पण ठीक आहे, चालतंय, कधी मध्ये एखाद दिवस करून टाकायची अशी ऑर्डर नाही का. भाई हा व्ह्यू बघून घ्या यार पेनांग सिटीचा. बघितलं का, पूर्ण समुद्र आहे इथून तिथून पूर्ण समुद्र आहे. त्या तिकडचा भाग हा रिसेंटली डेव्हलप झालेला आहे आणि हे इकडे डाऊनटाऊन पिनांग आहे हे सगळं, याला जॉर्ज टाउन पण म्हणतात. तर दोघांना कनेक्ट करणारा तो तिथं ब्रिज आहे सेंटरला. एक नंबर आहे यार, म्हणजे पूर्ण हिली हिली एरिया आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये असे अपार्टमेंट वगैरे त्यांनी बांधलेले आहे. हे बघा या साईडला पण बघा.
I guess I never told you.
भाई पेनांग हिल बघून झालेलं आहे. तर आता चाललोय मी एक कुठलं तरी टेम्पल यार, काय यांची नाव पण कळत नाही नाही का, केक लोक्सी टेम्पल काहीतरी असं नाव आहे, तर तिकडे चाललोय आता. तर इथून पंधरा मिनिटाच्या अंतरावर म्हणतोय तो, तर ठीक आहे तिथे जाऊन बघतो. आणि एक गोष्ट माझा डाऊट खरा निघाला ऍक्च्युली, ते रोपवे नाहीये. तर मी तिथे एन्क्वायरी केली तर ते म्हणे ही ट्रेनच आहे म्हणे, प्रॉपर ट्रेन आहे म्हणे, जी की एकोणीसशे नव्वद वगैरे काहीतरी त्यांनी साली चालू केली होती, तेव्हापासून ती खूप पॉप्युलर आहे. कारण की मला डाऊट येत होता, शाला हालत नाही काही नाही, रोप दिसू नाही लागले, त्याला प्रॉपर ट्रॅक दिसू लागले. तर मी त्यांना विचारलं तर ते म्हणे नाही प्रॉपर ट्रेनच आहे म्हणे. तर मला एकाने सांगताना मला रोपवे सांगितलं होतं, त्यामुळे थोडं कन्फ्युजन झालं. आणि पार्किंग बद्दल सांगायचं म्हटलं तर यार मला ना ही पहिली साईट आहे बरं, पहिलं टुरिस्ट प्लेस असं आहे पूर्ण मलेशियामध्ये जिथं मला पे अँड पार्क नाही करावं लागलं नाही का. तर इथं मला म्हणजे मी आलो आणि एक गाडी निघत होती, मग लगेच मी तिथं आतमध्ये गाडी टाकून दिली, मस्तपैकी आपलं झिरो रुपयामध्ये काम झालेलं आहे. <laughs> तर आता मला असं विचार आहे की बाबा तो जे टेम्पल आहे ते सुद्धा म्हणजे चालत चालत करून टाकावं, म्हणजे परत ते कार काढा परत पार्किंग बघा, त्यापेक्षा बरं आहे आपलं चालत जाऊ.
भाई, सध्याला आलोय आता बॅट केव टेम्पलला. ऍक्च्युली ज्या टेम्पलला मला जायचं होतं ते क्लोज निघालं आणि आता उद्या सकाळी उघडणार आहे साडेआठला.
The whole city knows.
ठीक आहे यार, हे टेम्पलचं ना असंच आहे, नेहमीचं गणित आहे की जेव्हा तुम्हाला नेमकं दर्शन घ्यायचं असतं तेव्हा ते नेमकं ते टायमिंग मध्ये येतात किंवा काहीतरी होतं सीन. आता त्याच्यानंतर मी आता आलोय बॅट केव टेम्पलला.
Kicks pounds like a
तर अं, याच्या पेनांग हिलचा जो म्हणजे जे तिकीट काउंटर आहे ना, तिथून हे असेल एक ते दीड किलोमीटर असेल फक्त. त्यामुळे इथं पण मला फ्री पार्किंग भेटून गेली. एकदम ओके मध्ये काम झालं. भाई, हेच आहे ते माझ्या मागे तुम्हाला जे दिसतंय ना, हेच आहे ते बॅट केव टेम्पल.
Keep spinning, but I'm owning my time.
वर बघा, वर सगळे बॅट वगैरे आहेत.
Fitting tight in the rhyme.
ठीक आहे, म्हणजे normal आहे ऍक्च्युली.
Snares punch louder than the city's
मला एकाने सजेस्ट केलं, मी बाहेर एका सिक्युरिटी गार्डला विचारलं की जवळपास अं, कारण की मला ज्या टेम्पलला जायचं होतं ते बंद होतं. तर मी त्याला विचारलं, मला इथं जवळचं म्हणजे एकदा क्लिअर केलं की म्हणजे या एरियात परत यायला काम नको ना, त्यामुळे मी विचारलं तर त्याने मला हे सजेस्ट केलं. तर आलो तर खरी आहे, पण ठीक आहे, एक गोवा टाईप आहे आणि त्यात एक मंदिर आहे आणि सगळे वटवाघुळ वरती लागलेले आहेत छतावर. काही केव टेम्पल झाल्यानंतर हे इथे एक आणखी एक मंदिर आहे. ऍक्च्युली इथं ना चारच गोष्टी बघायच्या. एक केव टेम्पल आहे आणि हे दोन मंदिर आहेत, जे केकलॉक्सी म्हणलं तुम्हाला मंदिर, ते तर बंद निघालं. आणि हे मंदिर विचारलं मी त्यांना तर हे सुद्धा बंद आहे म्हणे. पण तो एक म्हणला की मला की तू जाऊन बघू शकतो म्हणे बाहेरून. तर म्हटलं ठीक आहे यार, बाहेरून बघू म्हटलं, एवढा जवळ आलोय तर कशाला सोडायचं.
Kicks pounds like a heartbeat fight.
हे म्हणजे तुम्ही ट्रेननी जाल ना याच्यात अं, पेनांग हिलला, तर त्या ट्रेनमधनं पण हे दिसतं मंदिर. तर मी तेव्हाच विचारपूस केली होती, तर ते म्हणे की खालून रस्ता आहे. तर मला फॉर्च्युनेटली रस्ता भेटला. आणि पार्किंग मला का आज फ्री भेटते मला काही कळत नाही आज, म्हणजे इथं पेनांगमध्ये का, <laughs> कारण की कोणीच नाही उभं इथं. डायरेक्ट म्हणजे त्यांनी ऑफिशियल लिहिलंय पार्किंग म्हणून. आणि असं नाही की म्हणजे फक्त मंदिरासाठी लोक येतात नाही का. तर इथं इथून ती ट्रेल चालू होते ऍक्च्युली. म्हणजे जर पेनांग हिल कोणाला जर चालत जायचं असलं ना, तर याच पार्किंग मधून ती ट्रेल चालू होते. आता चाललोय मंदिराकडे. बघू शकता माझ्या मागे मंदिर. यांचं म्हणजे बांधकाम असंच असतं. हे बघा, तुम्हाला यांचं बांधकाम दिसेल मंदिराचं. इथले सगळे मंदिर असेच आहेत. मित्रांनो, हॉस्टेलमध्ये चेक इन केलेलं आहे. एक नंबर हॉस्टेल भेटलं, तुम्हाला दाखवतो आता.
Concrete dreams where the neon glows.
Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the
भाई, हे माझं हॉस्टेल आहे वरचं. तर हॉस्टेलचे मला लागले पंचवीस रिंगेट, म्हणजे पाचशे रुपये आपले. एकदम ओके मध्ये काम आहे भाई. आणि नेमकं हे जे हॉस्टेल आहे ना, ते एकदम डाऊनटाऊन मध्ये आहे ना का इथल्या. तर इथून बाजूलाच समुद्र आहे आणि जेटी पण इथनच जातं बघा. आता तुम्ही जर माझ्या बॅक साईडला बघितलं, या ठिकाणी पूर्ण अशा एकदम लाइटिंग वाली रोड आहे आणि एकदम इथला मेन रोड आहे हा. तुम्हाला लागलं तर मी आतमध्ये घेऊन चालतो. हे बघा, हे पूर्ण चायनीज स्ट्रीट आहे ऍक्च्युली आतमध्ये, बघितलं का? <laughs> तर इकडे जेटीला जातं रस्ता, म्हणजे ज्याला जर आता आता इथे काय दोन भाग आहेत, एक तर हे आयलंड आहे आणि त्या साईडला काय आहे बटरवर्थ. तर असे दोन एरिया आहे. बघा, इथं मंदिर पण आहे, चायनीज मंदिर. तर अं, कसं आहे मग, हे पेनांग नावाचं जे आयलंड आहे ते आणि तिकडे बटरवर्थ नावाचं एक डेव्हलप्ड एरिया आहे. तर मग त्या दोन एरियामध्ये इथे फेरी वगैरे चालतात. इथं बरेच तुम्हाला हॉस्टेल दिसतील, स्टेज दिसतील. एक नंबर आहे. हे बघा, बरेच लोक राहतात इथं आणि अशी गल्ली आहे. हा डेक बघू शकता यार तुम्ही, माझ्या मागे जो डेक दिसतोय ना, आणि ही लाइटिंग बघू शकता. हा सगळा समुद्र आहे यार <laughs> आणि इतका छान आवाज येतोय ना समुद्राचा, असं वाटतंय की यार म्हणजे इथंच बसून राहू नाही का, एक एक तास, दोन दोन तास इथे बसून राहू. दोन पोरं बसलीत तिकडं, मला पण असं वाटतं की इथं बसावं नाही का दहा पंधरा मिनिटं. इथं खुर्ची ठेवली एका ठिकाणी, तर नक्की बसेल मी दहा पंधरा मिनिटं. आणि खूपच छान अशी थंड वारा चालू आहे आणि त्यात तो समुद्राचा आवाज चालू आहे आणि हा सुंदर असा डेक यार, त्यात ती लाइटिंग आणि पूर्णपणे शांत वातावरण आहे. मस्त मस्त. तुम्ही तुम्ही जर पेनांगला कधी आले ना, तर याच एरियामध्ये तुम्ही, मी तर म्हणेल हॉस्टेल बुक करा. त्याचं रिझन असं की इथून तुम्हाला चायना टाउन जवळ आहे, लिटल इंडिया जवळ आहे, परत एक आर्मेनियन स्ट्रीट म्हणून आहे ती पण जवळ आहे आणि जेटीचा पॉईंट पण जवळ आहे. जर इथून तुम्हाला त्या साईडला जायचं, त्या साईडला तुम्हाला जेवढी पण लाइटिंग दिसते ना, त्याचं त्या एरियाचं नाव आहे बटरवर्थ. तर इथून तिथपर्यंत जेटी जातात, तर जेटीचा पण हा पॉईंट आहे. म्हणजे एकदम ऑल इन वन हा ही जागा आहे, मार्केट पण आहे. त्यामुळं तुम्ही इथं रूम बुक केली तर तुम्हाला बेटर राहील. फक्त पार्किंगचे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील, पण ते ठीक आहे, चालून जातं एवढं थोडंफार आहे ना, चार पाचशे रुपये इकडे तिकडे. तर मी इथं पार्किंग केली, मला हॉस्टेल पडलं पंचवीस रिंगेटला आणि मला पार्किंगचे घेतले त्यांनी अं, किती घेतले, दहा रिंगेट. तर ओव्हरनाईट पार्किंग केली मी. तर पार्किंग करताना पण एकदम बघून पार्क करा, कारण की काही काहींनी बिझनेस उघडला इथं डायरेक्ट पार्किंगचा. तर पंचवीस रिंगेट कोणी घेत आहे. मी एक मंदिर बघितलं, त्या मंदिराच्या बाजूला दोन म्हातारे बसलेले होते.
तर मी सिम्पल त्यांच्याकडे गेलो, मला म्हटलं मला पार्क करायची. त्याने त्याने दहा रिंगेट घेतले माझ्याकडनं. म्हणजे म्हातारे लोक कसं आहे, कमी पैशात पण निवांत. पण बाकी ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट क्रेडिट कार्ड स्वाईप करावं लागतील, बाकी गोष्टी होतील नाही का. त्यामुळे बघा थोडंसं इकडे तिकडे फिरून बघायचं, जिथं पैसे वाचतील तिथं वाचवायचे. यार मी आता थोडंसं तिथनं त्या तो जो डेक तुम्हाला दाखवला होता ना, त्या डेक पासून आता मी निघालोय आणि आता मी चाललोय जेवण करायला. तर बघेल इथं, कारण की माझ्यासोबत जे मॅडम होते ना दुपारी, त्यांनी मला इथलं एक केरळ रेस्टॉरंट सजेस्ट केलं होतं. पण आता मी ते जर मॅप मध्ये बघितलं तर ते इथून दीड किलोमीटर आहे, तर मला एवढं चालायचं आज आज मन नाहीये, कारण की आज खूप सारे स्पॉट कव्हर झाले. त्यामुळे मी काय करेल, इथे बघेल, इथं बऱ्याच ठिकाणी म्हणजे चायनीज नाही तर इंडियन रेस्टॉरंट तुम्हाला भेटून जातात. तर बघेल मी इंडियन रेस्टॉरंट सर्च करेल, भेटलं तर खूप छान. आणि हे बघा, हे पूर्ण हा बघा, हा मेन रोड आहे ऍक्च्युली डाऊन टाउन मधला. या साईडला गेला ना, या साईडला पूर्ण समुद्र आहे आणि या साईडला हा मेन रोड आहे, म्हणजे हा पहिलाच रोड आहे. एक नंबर आहे यार भाई. डिनर साठी ना मी एक फूड कोर्ट निवडलाय, हा आहे जेट्टी फूड कोर्ट. बघू इथेच जातो यार, आतमध्ये खूप खूप सारे म्हणजे शॉप्स आहेत, बघू यातलं एक तरी पसंत पडेल नाही का. हे बघा इकडे एक मंदिर आहे, हे बघा माझ्या मागे तुम्हाला पूर्ण फूड कोर्ट दिसेल. एक नंबर रे भाई. भाई इथला सगळा मेनू बघितला, फ्राईज आणि व्हेज पिझ्झा सोडून मला काहीच भेटत नाहीये. तर एक पिझ्झाचं दुकान आहे, तर मी तिथं व्हेज पिझ्झा मागवला. भाई ऑर्डर द्यायच्या पहिले त्याच्याशी एकदा बोललो मी, त्याला म्हंटल यार तू बीफ वगैरे सेम ओव्हन मध्ये टाकतो का? तो म्हणे यार आम्ही म्हणजे आज दुकान उघडल्यापासून आतापर्यंत तरी बीफची ऑर्डर आलेली नाही म्हणे, मागच्या दोन तासात. सातला ते उघडतं वाटतं, आता किती सव्वा नऊ काहीतरी झालेले आहेत. तर त्याच्या म्हणण्याप्रमाणे तर ओव्हन ओव्हन मध्ये आतापर्यंत बीफ गेलेलंच नाही म्हणे. भाई बाहेर आल्यावर ना फार वांदे यार. आपल्याला ऍक्च्युली कसं आहे, थोडं आपल्या इकडे मिक्स रेस्टॉरंट असतात, त्यात काही वाद नाही, पण त्यात बीफ वगैरे नसतं ना. इकडे बीफचा आणि याचा पोर्कचा खूप झमेला आहे यार, ते एकदम बघून बघून ऑर्डर करावी लागते नाही का. नाहीतर मग आपलं सरळ याला जावं लागतं इंडियन रेस्टॉरंट मध्ये. भाई आता सध्याला ना आर्मेनियन स्ट्रीट मध्ये आलोय मी. तर ही सगळी जी स्ट्रीट दिसते ना तुम्हाला, ही आर्मेनियन स्ट्रीट आहे. एकदम फॅन्सी रेस्टॉरंट वगैरे, लाइटिंग एकदम. हे बघा हे असे त्यांनी पेंटिंग वगैरे केलेले नाही का, थोडस समोर आणखी पेंटिंग आहेत, म्हणजे भिंती रंगवून टाकल्यात नाही का. आणि जिथं तिथं तुम्हाला असे पब वगैरे दिसतील किंवा एक कॅफे टाईप स्ट्रक्चर बनवलेलं आहे जिथं फॉरेनर्स बसलेले आहेत, मस्त गप्पा वगैरे चालू आहे. आणि सिंगर लोकांना म्हणजे इथं जरा जास्त वाव आहे ऍक्च्युली. असे म्हणजे या पूर्ण स्ट्रीटवर ना तुम्हाला प्रत्येक कॉर्नरला एक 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 सिंगर दिसेल नाही का. आता मागे एक जण मस्तपैकी पूर्ण साऊंड सिस्टम टाकून एक अं, गाणे म्हणत होता. आणि इथे हे भाऊ बघा,
Every block tells a tale the whole city Rhythms in the shadows where the cold wind On these streets, anything goes.
एक नंबर. हे झाली आर्मेनियन स्ट्रीट.
Move that
हे बघा, हे असे त्यांनी ड्रॉइंग वगैरे काढलेले आहे भिंतींवरनं.
Deep kicks pounds like a heartbeat These gritty vibes keep my story in sight.
हे बघा, ही सगळी आर्मेनियन स्ट्रीट आहे भाई नाही का.
Walls paint the struggle and climb. The clock keeps spinning, but.